प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्ही देशाला संविधान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्ही देशाला संविधान दिलं. नमस्कार, माझे नाव साळवे तन्वी आहे. समानतेचा आणि बंधुतेचा मार्ग दाखवणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य भारतरत्न आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने व समारंभाने साजरी करत असतो. तसेच बाबासाहेब आंबेडकर हे थोर व्यक्तिमत्व होते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणापासूनच शिक्षणाची आवड होती. त्यांनी प्रतिकूल परिस्थितीत वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेऊन बत्तीस पदव्या प्राप्त केल्या होत्या. त्याचप्रमाणे ते मसुदा समितीचे अध्यक्षही होते. तसेच ते भारतीय संवि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकारही होते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांचे कार्य आपल्या सर्वांसाठी फारच प्रेरणादायी आहे. त्यांनी संघर्षातून कसं घडावं आणि आयुष्यातील संघर्षाला कसं तोंड द्यावं हे त्यांच्या स्वतःच्या कृतीतून आपणालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिलं. जय भीम, जय भारत.
धन्यवाद तन्वी. याच्यानंतर सोनू. संस्कृती आकरकर, चल ये.